बघा, सरसकट कुणब्यांचं प्रमाणपत्र हे देणं शक्यच नाही. त्यांनी जरी सांगितलं असलं तरी पण कदाचित अज्ञानपणाने सांगितलं असेल किंवा तो पॉलिटिकल शब्द असेल असं मला वाटते. कारण कुठल्याही जातीचा दाखला देण्यासाठी जी सामाजिक न्याय संस्था आहे त्या संस्थेमध्ये त्या समाजाचं आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक स्तर बघितला जातो, तपासला जातो आणि त्याच्यासाठी म्हणून परत एकदा मी सांगतो, जात निहाय जनगणना झाल्याशिवाय होणार नाही. त्यामुळे हे जे त्यांना दिलेला शब्द जो आहे हा पॉलिटिकल शब्द आहे असं मला वाटते. आपण बघितलं असेल की इथे आलेल्या प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी आणि मंचावरचे प्रतिनिधी यांनी यांची मागणी करत असताना ओबीसींवर होणाराअन्याय आम्ही सहन करणार नाही हे ठामपणे सांगितलं. आजचा आमचा मेळावा झाला, याच्या अगोदर शांततेने एक मोठा मोर्चा झाला, पण याच्या अगोदर मोर्चे पण होतील, उग्र निदर्शनं पण होतील. मागे जरांगे पाटलांचा जेव्हा मोर्चा झाला तेव्हा आम्ही शांततेने आमचं मत मांडलं गेलं, त्यावेळेला खळबळ उडाली. पण याच्यानंतर आमचा मोठा मोर्चा असेल, तो कदाचित उग्र असेल, पण आम्ही कधीही कायदा हातात घेणार नाही एवढं ठामपणे सांगतो. आणि आमची एकच मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण गरीब आहेत त्यांना मिळावं, पण ओबीसी किंवा कुणब्यांमधलं कुठलंही आरक्षण कमी होऊ नये आमची मागणी आहे. आणि यासाठी म्हणून खरं आरक्षण द्यायचं असेल, समाजातला खरा घटक शोधून काढायचा असेल, इम्पिरिकल डाटा गोळा केला गेला पाहिजे. आणि इम्पिरिकल डाटासाठी सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे जात निहाय जनगणना झाली पाहिजे, जी ब्रिटिशांनी केलेली 1931ला, बिहारनी केली, आता ती जात निहाय जनगणना करून त्याची प्रॉपर आकडेवारी, खरी आकडेवारी जनतेसमोर आली पाहिजे, असं आमचं ठाम म्हणणं आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.